IB7 news, आवाज नव्या युगाची.
भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण न्यायालयीन लढ्यात सामील व्हा, दादाभाऊ अभंग यांचे आवाहन. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी संघर्षभूमी माता रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर, मुंबई येथे भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण न्यायालयीन लढा जनजागृती अभियान राबविण्यात आले. यावेळी माता रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर मधील सक्रिय आंबेडकरवादी भीमसैनिक संगीताताई तेलंग, स्नेहाताई गांगुर्डे, DM Chavan, मामा रवी नेटावटे, नागेश शिर्के, धम्मदीप बनसोडे, राहुल गांगुर्डे, कुणाल बागुल, शेखरण्णा गायकवाड, संजय शिंदे, सम्राट संगारे, सचिन सकट, राजू विघे, सागर गायकवाड, जीवन भालेराव, अरुण वाघ, मंगेश पगारे, प्रशांत तोरणे, अरविंद मोरे, रियाज शेख, दीपक भोसले, सन्नी हिरे, तुषार कांबळे, सुहास कारंडे, जयंत गायकवाड, आकाश किरतकर, तृष भावाड, आशिष कांबळे, राजेंद्र वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत भीमा कोरेगाव दादाभाऊ अभंग यांनी मार्गदर्शन केले. तसेच भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण व जागेचा मालकी हक्क या अस्मितेच्या लढ्यासाठी झालेला प्रशासकीय व न्यायालयीन प्रशासकीय कागदोपत्री व्यवहार आणि न्यायालयाचे आदेश दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब यांना भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग यांनी मंत्रालयातील त्यांच्या दालनात दिले. डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांनी सरकारच्या वतीने लवकरात लवकर हा अस्मितेचा विषय निकालात कसा निघेल यासाठी आपण प्रयत्न करू असे आश्वासन दिले. तर यासंदर्भात मलकापूर येथे IB7 न्यूजचे संपादक उत्तम वानखडे यांनी माननीय दादाभाऊ अभंग यांच्याशी चर्चा केली. पहा हे सविस्तर बातमी IB7 news चॅनलवर.
जय भारत, जय संविधान, जय भीम. IB7 news मध्ये आज आहेत आमच्यासोबत मान्य दादाभाऊ अभंग, जे एक
विषय परत.
हा, तर हे आहे, हे आम्ही या विषयावर आज सरांसोबत आहोत, भीमा कोरेगाव या विषयासंदर्भात, की भीमा कोरेगाव हे आमच्या अस्मितेचं आणि क्रांतीचं ठिकाण आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा त्या ठिकाणी जात होते आणि त्यांनी हे पण म्हटलं आहे की आज बाबासाहेब जे आहेत हे या भीमा कोरेगावच्या स्तंभामुळे आहेत आणि त्या स्तंभाची जे काही संपूर्ण आज जे काही व्यवस्थापन आहे, त्याचा जो काही लढा आहे, ते लढा लढताहेत दादाभाऊ अभंग. का लढतायत ते लढा? एवढं अस्मितेचं केंद्र असल्यानंतर आज तिथं आम्हाला जाण्यासाठी परवानगी काढावी लागते. कोणाची परवानगी काढावी लागते, का काढावी लागते, या संदर्भात सखोल अशी माहिती देतील आम्हाला दादाभाऊ अभंग सर. सर, हा जो लढा आहे भीमा कोरेगावचा, हा 1818 पासून तर आजपर्यंतचा जो इतिहास आहे, तेव्हापासून ते ठिकाण आहे, लोक जात आहेत आणि आज पण जात आहेत. मात्र त्याची परवानगी काढावी लागते. आमचं अस्मितेचं केंद्र, आमचं चळवळीचं केंद्र, आमची तिथं रक्तरंजित क्रांती झाली आणि त्या आमच्या पूर्वजांना आम्ही अभिवादन करण्यासाठी परवानगी काढावी, का बरं घडतायत?
भीमा कोरेगाव येथे जो जागेचा वाद आहे तो माळवतकर कुटुंब आणि आमच्यामध्ये, म्हणजे सरकार आणि मी मला पार्टी केली आमच्यामध्ये आहे. आणि जागेचा न्यायालयीन वाद असल्या कारणामुळं त्या जागेमध्ये एखाद्या वादाच्या जागेमध्ये जायचं असेल तर कोर्टाची परवानगी घ्यावी लागते. आणि म्हणून ही बघा, ही परवानगी आहे. ही प्रत्येक वर्षी 2018 पासून आपण परवानगी घेतोय. आता काय वाद आहे तर 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावला जे युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला, पेशव्यांचा पराभव झाला. आणि त्या युद्धाचं स्मरण राहावं म्हणून ब्रिटिशांनी एक जयस्तंभ उभा केला, त्या युद्धाचं स्मरण राहावं म्हणून आणि त्या लढणाऱ्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी. आता ही लढाई झाल्यानंतर तिथं 1824 साली तो स्तंभ उभा राहिला. आता त्याची देखभाल करावी, त्याची साफसफाई करावी, त्याची दिवाबत्ती करावी लागली म्हणून त्या लढाईमधले खंडोजी बिन माळवतकर यांना त्या लढाईमध्ये जखमी झाल्या कारणामुळे त्यांना त्याची केअरटेकर म्हणजे चौकीदार असेल किंवा राखणदार असेल त्यांना तिथे ठेवण्यात आलं. आणि त्या मोबदल्यामध्ये त्यांना तिथे ठेवल्यानंतर त्यांना ती म्हणजे जी काही शासनाची मिलिटरीची त्या काळातली जी नोकरी होती ती तर चालूच, परंतु त्यांचा उदरनिर्वाह चालावा म्हणून बाजूच्या 5 गावांमध्ये 260 एकर जमीन दिली होती उदरनिर्वाहासाठी.
बरं सर, ह्या जो प्रकार जो लढा आहे याच्यातलं घायल जो झालेला, जखमी जो झालेला गायकवाड आहे ना, माळवतकर जो आहे, या माळवतकर म्हणजे इंग्रजी सेनेमध्ये, ब्रिटिशांच्या सेनेमध्ये महारांसोबत हे पण होते का?
नाही, नाही नाही, एक लक्षात घ्या, या युद्धामध्ये अनेक जातीचे लोक होते. या युद्धामध्ये कुठल्या एका जातीने तर अनेक जाती लोक होते, बहुसंख्याक महार जातीचे होते, त्याच्यामध्ये पठाण होते, मुस्लिम होते. आता माळवतकर स्वतः मराठा समाजाचा आहे, तरी पण त्या लढ्यात होतात ना, म्हणजे सगळ्या जातीचे लोक होते.
म्हणजे एकंदरीत असं म्हणता येईल आपल्याला भीमा कोरेगावच्या या लढाईमध्ये अनेक जातीचे लोक होते.
हो, नक्की. आता माळवतकरच घ्या ना, तो तेच आहे.
हा हा बरोबर.
आणि मग ही लढाई झाल्यानंतर तिथं तो स्तंभ उभा झाला आणि ते देखरेखीसाठी. आता हे जे खंडोजी माळवतकर या कुटुंबानं ह्या जयस्तंभाची बाजूला असलेली 3 हेक्टर 86 आर जागा, या जागेवर त्यांनी इतर अधिकारामध्ये स्वतःचं नाव लावलं जयस्तंभाच्या. आणि जयस्तंभाच्या इतर अधिकारामध्ये नाव लावल्यानंतर त्यांनी तिथं बांधकाम चालू केलं. त्या जागेमध्ये 10 एकरमध्ये आणि ही बाब जेव्हा आम्हाला समजली तेव्हा आम्ही भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण आणि संवर्धन समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या माध्यमातून प्रशासकीय लढा दिला. जिल्हाधिकारी, मंत्री, तहसीलदार, प्रांत, उपजिल्हाधिकारी आणि ते अतिक्रमण 2012ला संपूर्ण काढून टाकलं. मावळकर कुटुंबाचं नाव जे सातबाऱ्यावर होतं भीमा कोरेगावच्या इतर अधिकारामध्ये, ते नाव कमी करावं म्हणून मी 16/9/2015 रोजी मी त्या काळातील सामाजिक न्यायमंत्री बडोले साहेब, राजकुमार बडोले साहेब यांना पत्र दिलं. त्यांनी ते पत्र जिल्हाधिकाऱ्याला पाठवलं, त्याची चौकशी करायला लावली आणि त्यांना सुद्धा बोलवण्यात आलं. कुणाला? मावतकरला, की वो तुमचं या जागेमध्ये तुमच्याकडे काय पुरावे आहेत ते आम्हाला द्या. मावतकर कुटुंबाने पुरावे दिले असतील, काय हे सुनावणी झाली असेल. आणि 5/6/2017 रोजी माळवदकर कुटुंबाचं नाव त्या सातबाऱ्यावर इतर अधिकारातून कमी झालं.
अच्छा, हे खूप मोठी
हा, आणि हे नाव कमी झालं. यानंतर त्यांनी अपर आयुक्त तिकडे अपील केलं, तिथे ते फेटाळलं. त्याच्यानंतर ते सिव्हिल कोर्टात गेलं, तिथेही फेटाळलं, डिस्ट्रिक्ट कोर्टात फेटाळलं, आता हायकोर्टामध्ये आहे.
सर्वप्रथम हे नाव जे तुम्ही लढा देऊन त्यामधून एवढ्या वर्षाचा जो काही महत्वाचा इतिहास आहे ते नाव तुम्ही लिगली त्यामधून काढलं, त्याबद्दल सर तुमचे शतशः आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो.
हे नाव कमी केलं तर हा सातबारा आहे.
बरं, यांच्याकडे आता पुढची जी जमीन होती त्यांनी त्या म्हणजे केअरटेकर म्हणून जे जमीन त्यांना दुसरीकडे दिली, ती जमीन किती होती आणि कुठे होती?
260 एकर जमीन आहे, बाजूच्या 5 गावांमध्ये आहे आणि ती जमीन शासनाच्या वगैरे किंवा तिच्यावर काही लोकांनी अतिक्रमण वगैरे असे केले आहे.
काही शासन जमा आहे.
हा, काही जमीन अशी आहे ते आता 200 वर्ष जमीन आहे. कुटुंबाने दुर्लक्ष केले असल्या कारणाने
बरं, आता तुम्ही तो जो आहे ते जमीन ते नावं काढल्यामुळे ती जमीन आता स्तंभाच्या म्हणजे जी संरक्षण समिती आहे संरक्षण समितीच्या अधिकारात आलेली आहे.
नाही, शासनाच्या, सरकारच्या. बघा, कुठलीही ऐतिहासिक वास्तू या कुठल्याही हे समिती या वास्तू ह्या सरकारच्या
मग आता जेव्हा हे सरकारच्या नावावर झाले, आता सरकारकडून आपल्याला परमिशन पडावं लागतं.
नाही, न्यायालयाकडून परवानगी गेलं. आता याच्यामध्ये काय केलं, आपण मध्ये थांबलो, नंतर ते त्यांनी जी पार्टी केलेली आहे माळवदकर कुटुंबाने, मला केले आणि सरकारला केलं, जिल्हाधिकारी, कारण जिल्हाधिकारी नाव काढलं म्हणून जिल्हाधिकाऱ्याला केलं आणि मी अर्ज केला म्हणून मला केलं, आम्हाला दोघांना केलं आहे.
हो हो सरकारला. दोघांना पार्टी केली.
आता कुठल्याही वास्तूमध्ये जर जायचं असेल, वादाच्या वास्तू जायचं असेल तर न्यायालयाची परवानगी लागते आणि म्हणून ही न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते प्रत्येक वर्षात, दुसरं काही नाही. आता आपल्या वास्तूमध्ये आपल्याला जाण्यासाठी न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. अनेक लोकांना माहित नाहीये, फक्त लोक 1 जानेवारीला येतात आणि जातात, तर त्यांना माहित नाही इथं अतिक्रमण झालेलं आहे, इथे न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. ही खूप मोठी सर दुःखात बाब आहे.
एक मिनिट.
न्यायालयाची परवानगी घ्यावं लागणे आणि मला वाटते 100पैकी मला असं वाटते माझ्या अंदाजे 95% लोकांना माहीत नाही का भीमा कोरेगावचं इथे अतिक्रमण झालेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाला परवानगी घ्यावी लागते. 95% ते शान आत्ताशी आम्ही लोकांमध्ये चालू केल्यामुळे तुमच्यासारख्या लोकांनी आता हे न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी आता लोकांना कळाले. आजही 95% लोकांना हे माहीत नाही आहे की ते अतिक्रमण झाले आणि या कार्यक्रमाला परवानगी घ्यावी लागते कोर्टाची. फक्त 31 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत स्तंभ आपल्याकडे असतोय, पुन्हा ती जागा आणि तो स्तंभ माळवदकरकडे जातो.
आता पण
हा कब्जा त्याचा आहे ना, जो
नाही, आता तुम्ही म्हणजे हा हायकोर्टाकडे
हायकोर्टात आहे ना, हा हायकोर्टामध्ये ते हे आहे ना, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात निकाल निकाल आल्यानंतर मग तो
सरकारकडे येईल. नंतर सरकारकडे आल्यानंतर परमिशन काढण्याची गरज राहणार नाही.
हा, एकदा तो त्याचं नाव एकदा पूर्ण झालं, त्याने सध्या अपील केले त्यामुळे त्याचा कब्जा आहे, अपील केले कब्जा आहे, त्यामुळे सध्या स्टेटस को आहे ना, तर त्या स्टेटस को असल्या कारणामुळे ताबा त्यांच्याकडे आहे असं आहे.
बरं, आता या स्तंभासंदर्भात तुम्हाला म्हणजे जनतेला काय आव्हान करायचं आहे आणि असं काय जनतेला सजेशन करायचं आहे तुम्हाला?
नाही, मला लोकांना हे एक आव्हान करायचं आहे की आपल्या पूर्वजांचं शौर्याचं प्रतीक आहे आणि या प्रतीकाच्या यांना या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी तुम्ही प्रत्येक 1 जानेवारीला भीमा कोरेगावला येता, आस्थेने येता, तिथे शूरवीरांना मानवंदना देता. परंतु तो जयस्तंभ जो आहे तो आपला तो जयस्तंभ आपला पूर्वजांचा आज माळवदकर कुटुंबाच्या ताब्यामध्ये आहे, ती जमीन ताब्यामध्ये आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की ही जागा किंवा हा स्तंभ आपल्या ताब्यात घेण्यासाठी, म्हणजे सरकारच्या ताब्यात घेण्यासाठी आणि माळवदकर कुटुंबाचं नाव जे कमी झाले याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आता आम्ही कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती स्थापन केली आहे. आता अनेक लोकांना असं फोन करायचे मला की सर आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचं आहे, आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचं आहे, आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचं आहे. परंतु माझ्याकडे प्लॅटफॉर्म नव्हता, कारण ही भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समिती ट्रस्ट आहे सर, आणि ट्रस्टमध्ये 10 ते 12 लोक घेता येणार नाहीत आणि म्हणून ही कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती आहे. आम्ही सगळ्यांना विनंती करतो, तालुका, जिल्हा, शहरामध्ये या समितीची स्थापना करा आणि या समितीच्या माध्यमातून जनजागृती राबवा. म्हणजे काय लढाई आहे, कसं अतिक्रमण झालेलं आहे, आपण कशी ती हे केलेलं आहे आणि सध्याचं कोर्टाचं स्टेटस काय आहे आणि आपल्या पुढे भूमिका काय घ्यायची, अशा प्रकारची लोकांनी जर जनजागृती अभियान केलं आणि जर लोकांमध्ये हा विषय जर नेला तर हा एक लोकाभिमुख लढा उभा राहील, लोकलढा उभा राहील. आणि जर लोकलढा उभा राहिला तर केवळ हे अतिक्रमण नाही तर पुढच्या विकासासाठी सुद्धा आपल्याला भीमा कोरेगावचा जो विकास करायचा आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला काम करणं सोपं पडेल.
बरं, मला हे म्हणायचं आहे की तुम्ही जे आव्हान केलं आहे आता की जिल्ह्यात आणि तालुक्यात ही जी संवर्धन ही जी समिती आहे, बचाव समिती, भीमा कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती निर्माण करायची.
नाही, ही नाही, आता 1 जानेवारी तिथं हे केले आम्ही, स्थापना केली भीमा कोरेगावला. 1 जानेवारीला त्याची भीमा कोरेगावला आम्ही स्थापना केली.
मग आता हे आपण जिल्हा आणि तालुक्यामध्ये हे समिती तयार करू शकतो?
हा, प्रत्येक प्रत्येक तालुक्यामध्ये याचं आणि इथे कंडिशन आहेत, ते कुठल्याही राजकीय पक्षाचे असू द्या, कारण प्रत्येकाचा भीमा कोरेगाव हा विषय आहे, आपण त्यांना रोखू शकत नाही.
प्रत्येक
फक्त ते संविधानवादी असले पाहिजे, ते आंबेडकरवादी असले पाहिजे आणि त्यांच्या ते इथे आल्यानंतर त्यांनी त्यांचा पक्ष, त्यांचा नेता तो त्यांच्या बाजूला ठेवायचा. इथे केवळ कोरेगाव म्हणजे भीमा कोरेगावचा जयस्तंभ वाचवणे आणि त्याचा बचाव करणे आणि विकास करणे हेच तिथं असतात.
बचाव
अशाच लोकांना प्रवेश आहे आपल्या. आणि कुठल्याही राजकीय नेत्यावर टीका करायची नाही, कुठल्या राजकीय पक्षावर टीका करायची नाही आहे, कारण जर राजकीय टीका केली तर हा त्याच्यावर तो याच्यावर त्याचं काम हे होईल, अशी यांचं आमची कंडिशन आहे.
तर हे होते आमचे या भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समिती जी रजिस्टर आहे त्याचे अध्यक्ष मान्य दादाभाऊ अभंग आणि यांनी जे काही भीमा कोरेगाव संदर्भात या ठिकाणी माहिती दिली ते माहिती आम्ही आमच्या माध्यमातून आपल्यापर्यंत समाजापर्यंत पोहोचणार आहोत. मात्र त्यांनी आणखी एक आवाहन केलं आहे की प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, गावातसुद्धा केली तरी हरकत नाही, कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती या समितीमध्ये सर्व कोणीही सदस्य होऊ शकते, राजकीय पक्षाचा सुद्धा सदस्य होऊ शकते. आणि विशेष म्हणजे आपला गट तट बाजूला ठेवून फक्त एकच विषय हवा, कोरेगाव भीमा बचाव बस हा एक विषय महत्त्वाचा आहे. यासाठी जर आपणास आणखी या संदर्भात जर काही असे म्हणणं असेल तर माननीय दादाभाऊ अभंग जे अध्यक्ष आहेत या समितीचे, त्यांचा मोबाईल नंबर आहे 9702845000. आम्ही आमच्या स्क्रीनवर हा नंबर चालवणारच आहोत. स्क्रीनवर आपल्याला हा नंबर बातमीमध्ये दिसणारच आहे. मान्य दादाभाऊ अभंग जे आहेत हे अध्यक्ष आहेत त्याचे भीमा कोरेगाव संरक्षण व संवर्धन समिती, विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9702845000, हा त्यांचा नंबर आहे. आणि आपणास जर या भीमा कोरेगाव, कोरेगाव भीमा विजयस्तंभ बचाव समितीच्या संदर्भात जर काही म्हणणं असेल तर आपण यावर संपर्क करून त्यांच्यासोबत बोलू शकता. धन्यवाद.
न्यूज, आवाज नव्या युगाची.